नमस्कार. आज नवरात्रीच्या सहाव्या दिवशी पूजली जाणारी माता म्हणजे कात्यायनी ही नवरूपातली सहावी देवी आहे. ऋषी कात्यायन यांच्या तपस्येतून देवीने अवतार घेतल्यामुळे तिला कात्यायनी असं म्हणतात. महिषासुराचा संहार करण्यासाठी देवीने हा अवतार घेतला आहे. सिंहावर आरूढ, चार हातात कमळ, तलवार, त्रिशूळ व वरद मुद्रेत असलेले स्वरूप आहे. ही देवी अत्यंत तेजस्वी व वीरयुक्त रूप आहे. वस्त्र पिवळसर सोनेरी रंगाचे असल्याचे वर्णन आहे. देवी कात्यायनीचे पूजन करून विवाह, प्रेम व सौभाग्य सिद्ध होते असे मानले जाते. साधकाचे मन स्थिर होते व त्याला धैर्य प्राप्त होते. कुमारिकांनी आदर्श पतिप्राप्तीसाठी देवी कात्यायनीची विशेष पूजा करावी असे सांगितले आहे. सहाव्या दिवशी सकाळी स्नान करून देवीला पिवळे किंवा लाल पुष्प, अगरबत्ती, धूपदीप अर्पण करावे आणि देवीसमोर ओम देवी कात्यायनी नमः या मंत्राचा जप करावा. देवी कात्यायनीची कृपा झाल्यास साधकाला शौर्य, तेज व इच्छित फळ मिळते. देवी कात्यायनी ही नवरात्रीच्या सहाव्या दिवशी पूजली जाणारी शक्ती आहे. या आदिशक्तीचे सहावे रूप मानले जाते ते कात्यायनी. स्वरूप देवीचे कात्यायनी देवीचे स्वरूप म्हणजे चार भुजा असलेली, सिंहावर आरूढ व हातात कमळ आणि तलवार धारण केलेली आहे. महिषासुराचा वध करण्यासाठी या देवीने महाशक्तीने आपलं तेजस एकवटून देवीचे हे रूप निर्माण केले आहे. हे तेज ऋषी कात्यायनांच्या आश्रमात प्रकट झाले म्हणून देवीला कात्यायनी असे म्हटले जाते.
दुष्ट शक्तींचा संहार करण्यासाठीच देवीने हे शक्तिरूप घेतलेले आहे. देवी कात्यायनीची पूजा कन्यादान योगासाठी व विवाह प्राप्तीसाठी विशेष फलदायी मानली जाते. भागवत पुराणात उल्लेख आहे की गोपिकांनी भगवान श्रीकृष्णाला पतिरूपाने मिळवण्यासाठी देवी कात्यायनीचं व्रत केलं. या उपासनेतून धैर्य, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक तेज प्राप्त होते. देवी कात्यायनीला प्रसन्न करण्यासाठी साधकांनी मन, वचन आणि कर्म शुद्ध ठेवणे आवश्यक आहे. त्यांचा मंत्र आहे ओम ह्रीं कात्यायनं नमः. या पूजेमुळे साधकाला धर्म, अर्थ, काम व मोक्ष यांचा समतोल लाभतो. अडथळे सर्व दूर होतात आणि विशेषतः विवाह संबंधी योग सुधारतात. कात्यायनी देवी ही महिषासुराचा वध करणारी आदिशक्ती आहे. त्या अन्याय, अधर्म आणि दुष्ट शक्तींचा नाश करतात. उपासकाला ज्ञान, तेज आणि रूपाची प्राप्ती होते. विद्या, सौंदर्य व समृद्धी मिळते. धनधान्य व सुख समृद्धी, घरातील अडचणी, आर्थिक ताणतणाव या देवीच्या उपासनेमुळे दूर होतात. कुंडलीमध्ये विशेषतः मंगळिक दोष किंवा विवाहात उशीर होत असल्यास कात्यायनी देवीची उपासना फलदायी मानली जाते. या पूजेमुळे मन शुद्ध होते आणि मोक्ष मार्गाची प्राप्ती होते. थोडक्यात सांगायचे म्हणजे देवी कात्यायनी ही शौर्य, पराक्रम, विवाह सुख आणि आध्यात्मिक प्रगती याची देवी आहे. देवीचा पूजाविधी असा आहे की शुद्ध वस्त्र धारण करून पिवळा किंवा हिरवा रंग शुभ मानला जातो. घरातील पूजास्थान स्वच्छ करून देवीची प्रतिमा, मूर्ती स्थापित करा. देवी कात्यायनीला सिंहावर आरूढ रूपात दाखवले आहे. कलश स्थापन करून देवीला आव्हान करा. कलशावर नारळ, आम्रपल्लव ठेवावा. अक्षदा, फुले, कुंकू, हळद, विशेषतः लाल फुले अर्पण करा.
मध, गूळ, नारळ व फळे किंवा पायसम म्हणजे खीर अर्पण करणे उत्तम आहे. धूप दीप लावून मंत्र जप करा. देवीचा बीज मंत्र ओम ह्रीं कात्यायनै नमः. शक्य असल्यास हा जप 108 वेळा करावा. अष्टोपचार पूजा म्हणजे गंध, अक्षता, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, फल आणि तांबूल असे अष्टोपचार पूजा आहे. या दिवशी कुमारिकांना, लहान मुलींना भोजन घालून त्यांना वस्त्र, फळे द्यावेत, कारण त्या देवीचे रूप मानल्या जातात. या देवीमुळे, या पूजेमुळे विवाहातील अडथळे दूर होऊन घरात सुख शांती वाढते आणि आत्मविश्वास दृढ होतो. देवीची आराधना म्हणजे केवळ विधी नाही, तर भक्तिभावाने केलेली साधना आहे. नवरात्र पूजन म्हणजे वर्षातून 2 वेळा चैत्र व अश्विन नवरात्रीमध्ये 9 रूपाची पूजा केली जाते. प्रत्येक दिवसाला एका विशिष्ट रूपाची आराधना असते. शैलपुत्री ते सिद्धिदात्री अशा 9 देवी असतात. देवीचे बीजमंत्र जपल्याने साधकाच्या मनाला शांती, धैर्य व आत्मविश्वास मिळतो. देवीची आरती, दुर्गा सप्तशती, ललिता सहस्त्रनाम, अंबाबाई आरती इत्यादी पठण करावे. उपवासाने शरीर शुद्ध होते आणि साधनेत मन एकाग्र होते. कन्यापूजन, गरजू व्यक्तींना अन्न धान्य देणे हे देखील देवी आराधनेचा एक भाग आहे. देवीची आराधना केल्याने मनातील नकारात्मकता व भीती दूर होते. घरात सुखशांती व ऐश्वर्य वाढते. विवाह, संतान व आरोग्य या संबंधीचे अडथळे दूर होतात. भक्ताला धर्म, अर्थ, काम व मोक्ष यांचा समतोल लाभतो. या देवीची पूजा केल्याने भक्तिभाव, शुद्ध मन आणि श्रद्धा यांनी देवीची आराधना केली तर देवीचा नक्कीच आशीर्वाद लाभतो.
देवी कात्यायनीने अत्याचारी राक्षसाचा म्हणजेच महिषासुराचा वध केला म्हणून तिला महिषासुरमर्दिनी असे म्हटले जाते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. या देवीच्या कात्यायनी देवीची मुद्रा आशीर्वादरूपी आहे. देवीचे स्वरूप दयाळू आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे असल्याचे मानले जाते. कात्यायनी देवीला मध अत्यंत प्रिय आहे असे सांगितले जाते. देवीच्या पूजनात तसेच नैवेद्यात मधाचा आवर्जून समावेश करावा. तसेच देवीला मालपोहाचा नैवेद्यही प्रिय असल्याचे म्हटले जाते. दिल्लीच्या छतरपूर येथे असलेले कात्यायनी देवीचे पीठ प्रसिद्ध आहे. एका कथेनुसार असे सांगितले जाते की श्रीराम आणि श्रीकृष्ण यांनीही कात्यायनी देवीचे पूजन केले होते. ब्रजमंडळातील गोपिकांनी सुद्धा श्रीकृष्ण पती मिळावा म्हणून कात्यायनी देवीचे पूजन केले होते. असा कात्यायनी देवीचा उदो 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 उदो. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काल पाचवी माळ देवी स्कंदमाता म्हणजे शांत, शौर्य, मातृप्रेम याची कथा आहे, ती आपण जरूर ऐका. नमस्कार.